Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आदर्श विद्यामंदिरच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. आज ichalkaranji येथील आदर्श मंडळ संचलित आदर्श विद्यामंदिरच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत प्रशालेच्या मुख्याध्यापिका मान्य सौ गीता खोचरे यांनी केले. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. यावेळी आदर्श विद्यामंदिरचे कार्याध्यक्ष मान्य श्री रमेश मर्दा यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत येत्या काळात आपण आपल्या प्रशालेचे नाव लौकिक कराल अशी आशा बाळगत आहे. त्याचबरोबर आपल्या प्रशालेतून एक नवी पिढी निर्माण करीत आहे, त्यामुळेच येथील शिक्षकांचेही कौतुक करण्यात आले. त्यानंतर विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष मान्य श्री DM Birajdar यांनी येत्या आयुष्यात सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या क्षेत्रात जाऊन आपल्या पालकांच्या कष्टाचे चीज करून दाखवायचे आहे, त्यासाठी आपल्या अंगी जिद्द चिकाटी असणे गरजेचे आहे असे प्रतिपादन केले. यावेळी माजी अध्यक्ष गोवर्धन बोहरा, खजिनदार पवन लोकरे, सहकार्यवाहक संभाजीराव खोचरे यांनीही आपल्या मनोगतातून सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी कुमारी निशा दबडे 92.80, ओम दिवटे 90.40, तुषार हेगडे 89%, तर academy मधील वरदराज चौगले 95.60, गौरव फताटे 94%, वरद लाड 93.80%. त्याचबरोबर प्रशालेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याही मुलांचे सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना वर्षभरात या उच्चांकी शिखरापर्यंत पोहोचवण्यासाठी अथक परिश्रम घेणारे शिक्षक वृंद यांचेही यावेळी मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रशालेचे शिक्षक नागेश जिल्हाळ व सौ गीता साळुंखे मॅडम, तर आभार प्रदर्शनाचे गोड कार्य रामभाऊ जगताप हायस्कूलचे मुख्याध्यापक मान्य श्री अशोक शिंदे सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आदर्श विद्यामंदिरचे कार्याध्यक्ष मान्य श्री रमेश मर्दा, विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष मान्य श्री DM Birajdar, माजी अध्यक्ष मान्य श्री गोवर्धन बोहरा, खजिनदार पवन लोकरे, सहकार्यवाहक संभाजीराव खोचरे, प्रशालेच्या मुख्याध्यापिका मान्य सौ गीता खोचरे, पर्यवेक्षक मान्य श्री विनायक सपाटे, रामभाऊ जगताप हायस्कूलच्या माजी मुख्याध्यापिका माननीय संजीवनी चिंगळे व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत news चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या news चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच news चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.